Yes. Sir, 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 का नेमका हत्येचा कशा पद्धतीने पेल्लार पोलीस स्टेशन येथे दिनांक वीस जुलै रोजी दोन, दोन चा मिसिंग दोन व्यक्तींच्या मिसिंग बद्दल तक्रारी दाखल झालेल्या होत्या यामध्ये एक मिसिंग व्यक्ती आहेत विजय चौहान आणि दुसरे आहेत मोनू शर्मा तर या दोघांबद्दल मिसिंग वीस तारखेला इथे दाखल होती त्याच बरोबरीने एक मिसिंग श्रीमती चमन विजय चव्हाण यांच्याबाबत तुळिंज पोलीस स्टेशन इथे दाखल होती ही दाखल झाल्यानंतर त्याचा शोध घेत असताना दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला अशी खबर भेटली की हे ज्या ठिकाणी राहत होते गांगडीपाडा येथील ओम साई वेलफेअर सोसायटी निचाळीच्या मध्ये तर त्या रूममध्ये मिसिंग जे विजय चव्हाण होते तर त्यांचे नातेवाईक भाऊ आणि काही आसपासचे ओळखीचे लोक जाऊन त्यांनी घरामध्ये चेक केलं तर त्यावेळेस त्यांना तिथे नवीन टाईल्स बसवल्याची दिसून आलं त्या टाइल्स वरून त्यांना शंका आली तर ती टाईल्स त्यांनी खोदून आतमध्ये काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस त्यांना काही भाग खोदल्यानंतर अचानक उग्र वास आल्यामुळे त्यांनी तात्काळ फेल्लार पोलीस स्टेशन येथे याबद्दल माहिती दिली आणि तात्काळ पेल्लार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वनकोटी त्याचबरोबरीने पोलीस निरीक्षक श्री दिलीप राख व त्यांची पूर्ण टीम ही तात्काळ घटनास्थळी जाऊन त्यांनी त्याबाबत अधिक माहिती घेतली असता संशयास्पद प्रकार तिथे दिसून आला यावरून तात्काळ या या विभागाचे तहसीलदार त्याचप्रमाणे फॉरेन्सिक टीम आणि इतर सर्व जे आवश्यक पंच वगैरे आहेत तर यांना बोलवून त्या ठिकाणी त्या रूममध्ये खोदकाम करण्यात आलं आणि ते खोदकाम करत असताना त्यामध्ये एका व्यक्तीची प्रेत हे थोडस कुजलेल्या अवस्थेमध्ये भेटून आलं होतं या प्रेताला या प्रेताची त्याचे जे नातेवाईक आहेत ज्यांनी पेल्लार पोलीस स्टेशन येथे मिसिंगची खबर दिलेली होती त्यांनी ओळखून हे त्यांच्या भाऊ विजय चव्हाण याचा असल्याबाबतच ओळखल्याने त्या पद्धतीने तिथे पंचनामा करून तात्काळ शवविच्छेदनासाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं आणि त्या दृष्टीने त्यांचा जो अहवाल आहे तो अहवाल प्राप्त करून पुढील कारवाई करणं चालू आहे दरम्यान सदरची घटना ही हत्येची असल्याचे सकृतदर्शने दिसत असल्याने तत्काळ केल्लार पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक चारशे अठावली पंचवीस हा भारतीय न्याय संहिता कलम एकशे एक एकशे एक, एक तीन एक दोनशे अडतीस आणि तीन पाच याप्रमाणे दाखल करण्यात आला आणि घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ त्या दृष्टीने आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री निकेत कौशिक सर अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पेल्लार पोलीस स्टेशनची डिटेक्शनची टीम हे एस आय वाघचौरे आणि भोपळे यांच्या नेतृत्वामध्ये जी काही तांत्रिक माहिती आणि विश्लेषण करून माहिती प्राप्त होत होती तर त्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणी तपासासाठी आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आलेले होते ते करत असताना रात्रंदिवस पाठपुरावा करून <coughs> दिनांक बावीस रोजी यातील जे मिसिंग असले दोन आरोपी होते यातील एक आहेत श्रीमती चमन विजय चव्हाण ज्या जे मयत मिळून आलेले आहेत त्यांची पत्नी आहे आणि दुसरा एक त्यांच्याबरोबर असणारा आरोपी हा मुनू अरविंद शर्मा जो त्यांच्याच बाजूच्या खोलीमध्ये राहण्यास होता तर या दोघांना त्यांच्या चमन चमण चव्हाण आहेत यांच्या पाच वर्ष मुलासह तिथे त्यांना लोकेट केलं लग, गेलं आणि त्यांना ताब्यात घेऊन तपासकामी इकडे आणलेलं आहे या दरम्यान आज रोजी या आरोपींची मान्य न्यायालयासमोर पोलीस कस्टडी रिमांडसाठी मागणी करण्यात आली आणि या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी मान्य न्यायालयाने सात दिवसाची म्हणजे तीस जुलैपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे बघा या दृष्टीने सखोल तपास करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सखोल तपास चालू आहे प्राथमिक जी माहिती आहे त्या माहिती प्राप्त होते आहे त्याप्रमाणे यातील ज्या आरोपीत आहेत छमण चव्हाण आणि त्यांच्या शेजारी राहणारा मोनू शर्मा यांचे मागच्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध चालू असल्याबाबतची माहिती समोर येत आहे आणि यातूनच मयत विजय चव्हाण व त्यांची पत्नी तसेच आरोपी मोनू शर्मा व त्यांचे आई वडील कुटुंबीय यांच्याबरोबर अनेक वेळा भांडण आणि वादविवादाचे प्रसंग यापूर्वी झालेले आहेत आणि यातूनच ती हत्या झालेली आहे असा प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे हाँगे, हाँगे आहे, कशा पद्धतीने हत्या केलेली आहे त्याच्यानंतर ती बॉडी कशी पुरली गेली कोणी कोणी तो खड्डा खोदला आणि त्याच्यानंतर ती टँक कुणी लावली या सगळ्याच सध्याची माहिती काय बघा त्याचं आ... कारण काय कशी हत्या केली हत्येचं कारण तर आ... मी सांगितलं <laughs> की ह्या दोघांच्या जे अनैतिक प्रेम संबंध होते या प्रेम संबंधावरून यांच्यामध्ये होत असलेले कल भांडण आणि त्यामध्ये ते होत असलेल्या अडसर अडथळा या कारणासाठीच ही झाल्याचं प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे सदरची हत्या केल्यानंतर मृतदेह किंवा जे पुरावे आहे ते पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपित आरोपीत यांनी त्यांच्याच घरामध्ये एक साधारण चार फूट खोल आणि सहा फूट लांब इतक्या लांबी रुंदीचा खड्डा एक नाक्यावर जे मजूर ही मिळतात बिगारी मिळतात एका बिघार्याच्या साह्याने तो खड्डा करून घेतलेला होता आणि तो खड्डा केल्यानंतर आणि ते मयत याच जे प्रेत आहे त्यामध्ये पुरल्यानंतर त्यावरती पुन्हा ॲज इट इज दिसावं याकरता ज्या टाईल्स आहेत या टाईल्स लावण्याचं काम हे कारण हे कुटुंबीय जे आहे होतं मयते हे सो, स्वतःही मिस्त्री किंवा खडियाचे जे काम आहेत काम करणारे आहेत यांचे इतर नातेवाईक भाऊ जे आहेत ते सुद्धा या प्रकारचेच कामं करतात तर त्यांना इथे टॉयलेटसाठीचा खड्डा करायचा आहे आणि तो त्यांच्या मयत मिस्टर यांनी सांगितलेला आहे आणि तो केल्यानंतर त्यावरती टाईल्स बसवायचे आहेत असं खोटं कारण सांगून त्यांच्याच मयेत यांचे जे भाऊ आहेत यांच्याकडनं ती टाईल्स नवीन टाईल्स बसून घेण्यात आलेली आहे मुलगा मुलगा सुद्धा तो घरातच होता ज्यावेळेस हा खड्डा करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस मुलगा शाळेत पाठवला असल्याची माहिती आहे माहिती समोर येत आहे तर त्या दृष्टीने आणखीन आमचा सखोल तपास करणं चालू आहे मय त्याची हत्या कशा प्रकारे जा म्हणजे झालेली आहे किंवा कशा प्रकारे त्यांचा खून करण्यात आलेला आहे तर याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि इतर जे सरकमशील एव्हिडेन्सेस समोर येतील त्यानंतर अधिक स्पष्टपणे आपल्याला सांगणं उचित राहील खड्डा करतानाचा मृतदेह जो आहे तो त्यांच्या घरामध्ये एक झोपण्यासाठीची कॉट आहे त्यावरतीच जे हे असतात अंथरुण पांघरांचे जे कपडे असतात ते त्याच्यावरती टाकून साधारणतः तो ओळखायला येणार नाही या पद्धतीने त्याच्या अंगावरती वेगवेगळे कपडे हे टाकून तो कव्हर करण्यात आलेला होता आणि तो मृतदेह तिथेच होता किती ही हत्या साधारणतः पंधरा ते सतरा दिवसापूर्वी म्हणजे पाच आणि सहा जुलै या दरम्यान झालेली आहे आणि त्यानंतरच दुसऱ्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी रात्री उशिरा यांच्यामध्ये भांडणं आणि प्रकार झाले त्याच दिवशी रात्री

जवळपास बारा तेरा दिवस ती महिला त्याच घरामध्ये अगदी नॉर्मलपणे म्हणजे तिची जी दिनचर्या आहे ती दिनचर्या करत राहिलेली आहे प्रियकर हा त्यांच्या बाजूच्याच खोलीमध्ये राहणार आहे तो त्याच्या आईवडिलांबरोबर राहतो आणि हे झाल्यानंतर त्याचं वरचेवर त्यांच्या घरामध्ये येणं जाणं होत ये मिसिंग का झाली हे घर सोडलं त्यांनी आणि त्याचं कारण काय होत त्यांना काय डाऊट आला होता मागच्या आठ पंधरा दिवसापासून कारण जनरली हे ज्या पद्धतीचं व्यवसाय किंवा काम करायचे तर त्यावेळेस त्यांच्या व्यवसायामध्ये अनेकदा चार चार आठ आठ दिवस बाहेर एखादं काम घेतल्यानंतर ते करण्यासाठी लागतात परंतु दहा बारा दिवस होऊन सुद्धा हे जे मयत आहेत यांच्या भावांचा त्यांच्याशी संपर्क होत नव्हता कुठल्याही प्रकारचा मोबाईल त्यांचं चालू नव्हता बोलणं होत नव्हतं आणि घरी जाऊन ते वेळोवेळी चौकशी करत होते परंतु त्यांच्या आरोपीत पत्नी आहेत तर यांच्याकडनं नेहमी त्यांना उडवडाची उत्तरं दिली जायची आणि कामानिमित्त त्यांनी काम घेतलेलं आहे आणि कामानिमित्त ते मुंबई येथे गेले असल्याबाबतची नेहमी त्यांना माहिती सांगितली जायची परंतु त्याच दरम्यान इतके दिवस शोध घेऊनही तो त्याच्याशी काही संपर्क होत नाही आणि घरामध्ये नवीन टाईल्स पण बसवलेले आहेत तर यावरून त्यांना शेवटी शंका आली आणि या गोष्टीचा उलगडा झाला भाऊ घरी आला होता त्यावेळेस ही लोक नाही ही बेपत्ता झाल्यानंतर ज्या दिवशी हे सर्व घटनाक्रम आला तर त्यावेळेस स्त, एकोणीस तारखेला हे दुपारीच घर सोडून निघून गेलेले होते एकोणीसशे रात्र जवळपास पूर्णतः हे नालासोपारा स्टेशनच्या परिसरामध्ये राहिलेले आहेत आणि तिथून त्यानंतर चर्चगेट मार्गे पुणे येथे निघून गेलेले होते बघा काही तांत्रिक गोष्टी याच्यावर आम्हाला ते पुणे हडपसर परिसरामध्ये असल्या माहिती प्राप्त झालेली होती परंतु इतर मार्गाने शोध घेऊनही त्यांचा शोध लागत नव्हता आम्ही आमच्या टीमला जे फील्डवरती होते त्यांना डायरेक्शन दिलेले होते की आपण वेगवेगळे वे वे गट बनवून तो जो परिसर आहे तो परिसर पूर्ण पिंजून काढावा आणि असाच परिसर पूर्ण स्कॅन पिंजून करत असतानाच एका मेडिकल शॉप मध्ये एका मेडिकल शॉपच्या जवळ यातील जो एक त्यांचा मुलगा आहे पाच वर्षाचा तो मुलगा आमचे जे ऑफिसर आहेत पी एस आय भोपळे यांना नजरेत आला कारण या सर्वांकडं आरोपी त्यांचे फोटो असल्यामुळे त्यांना थोडीशी शंका आली आणि त्याच वेळेस या ज्या आरोपित महिला आहेत ज्या चेहऱ्यावरती ओढणी घेऊन त्या आ, मेडिकल दुकानाच्या तिथे काही साहित्य घेण्यासाठी गेलेल्या होत्या आणि ते जात असताना अचानक हवेच्या याच्यामुळे त्यांची जी ओढणी आहे चेहऱ्यावरची ती थोडीशी सरकले गेली आणि सरकले गेल्यानंतर त्यांचा जो चेहरा आहे तो चेहरा आमच्या अधिकाऱ्यांच्या नजरेला आला आणि तात्काळ त्यांनी त्या आरोपी महिलेला ओळखलं आणि तात्काळ जाऊन त्यांना आम्ही ताब्यात घेतली शकतो कालच आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आज इतर कायदेशीर प्रक्रिया पुन्हा न्यायालयासमोर उभे करणं आणि इतर याच्यातनं तर या सर्व याच्यामधून म्हणजे तपास जो आहे तो तपास जसा त्यांचा जो रिमांडचा कालावधी आहे त्या रिमांडच्या कालावधीमध्ये कदाचित मे बी आणखीन बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होऊ शकतात आणि अजून स्पष्टता याच्यामध्ये येऊ शकते मुलगा बीएससी आय टी बीस्थी बीस्थी टी वाय बी एस सी म्हणजे बी एस सी आय टीच्या तिसऱ्या वर्षाला मुंबईमध्ये एका चांगल्या कॉलेजमध्ये आहे जिथे तो शिक्षण घेत होता अकॅडमिक दृष्ट्या अगदी टॉपरच्या रँकमध्ये असलेला हा मुलगा आहे म्हणजे अकॅडमिक सुद्धा त्याचं खूप चांगल्या हुशार म्हणतो यांची ओळख तिथे चालीमध्ये अगोदर त्यांची ओळख नाही तिथे चाळीमध्येच यांची एकमेकांशी घनिष्ठ मैत्री झालेली आहे सर जे जे महिलेला तिचा डोक्याच्या घटनाक्रम हा पुण्यातला आहे का आम्ही सीसीटीव्ही मध्ये बघितल्याच्या नंतर त्यांना ट्रेस केलेला आहे हा घटनाक्रम पुण्यातला आहे आणि आमची त्या परिसरामध्ये फिरून सर्वत्र ज्यावेळेस ते आम्ही चेक करत होतो तर त्यावेळेस ही गोष्ट उघडकीला येऊन म्हटलं ना तांत्रिक गोष्टीच्या ह्याच्यावर आहे म्हणूनच म्हटलं की आता सर्व तांत्रिक गोष्टी ह्या सांगण्यासारख्या नाही पोलिसांचा तपास जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली की जो मयत आहे त्याला काहीतरी इन्शुरन्सचे पैसे आले होते आणि एटीएम द्वारे त्यांनी विड्रॉल केले गेल्या चार पाच दिवसात बघा त्याच्याबद्दल अधिक तपास चालू आहे हा परंतु मयत याच्या अकाउंट वरती पैसे होते आणि व्यवसायातले असू शकतात किंवा इतर तुम्ही आपण म्हणताय तसं त्या पद्धतीने एल आय सी किंवा याच्यामधन हे देखील मिळाले असू शकतात परंतु त्या दृष्टीने आणखी तपास चालू आहे पण त्याच्या अकाउंट वरती त्याच्या अकाउंटवरती रक्कम साधारण पाच लाखापेक्षा जास्त रक्कम त्याच्या अकाउंट वरती भावाने ते पैसे तो भावाला देणार होता त्यासाठी भाऊ इथे आला होता असा काही घटना तपास चालू आहे तपासामध्ये वेगवेगळे फॅक्टर्स आहेत वेगवेगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी पडताळणं व्हेरीफाय करणं चालू आहे त्या दृष्टीने जे काही पुराव्यांची साखळी आहे ती पुराव्यांची साखळी झाल्यानंतर आणि सगळ्या गोष्टीची स्पष्टता आल्यानंतर याबद्दल अधिक भाष्य करता येईल